एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
चिंब पावसानं रान झालं आबादानी. ढगाळ आकाश, टपाटप पडणारा पाऊस, शेतात अंथरलेला हिरवागार गालिचा, पवन तालावर डोलणारी पिके आणि आपल्याच मस्तीत आपल्याच भावविश्वात वाहणारे ओढे नाले या दृश्याने येवला तालुक्याचा पूर्व भाग स्वर्गाहूनही सुंदर दिसत आहे. येवला तालुक्याच्या उत्तर पूर्व भागात चिंब पावसाची दमदार हजेरी येवलेकरांना सुखावून गेली आहे. 2 दिवसांपासून झालेल्या मुसळधार सरींनी खरीप हंगाम वाचवला आहे. पावसाने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुललं आहे. सोयाबीन, मका, बाजरी, तूर, मूग अशा खरीप पिकांना आवश्यक ती ओल मिळाल्याने कोमेजलेली पिके आता सावरू लागली आहेत. तालुक्याच्या उत्तर पूर्व भागातील शेतकरी यंदाच्या पावसाच्या अनियमिततेमुळे हवालदिल झाले होते. मात्र वरुणराजाने दमदार हजेरी लावल्यानं खरीप हंगाम सावरलाय. आमच्या भागात पाटपाण्याची काहीच सोय नाही, पण आता पाऊस आल्यामुळे खळगी भरल्या आहेत. ओढे नाले खळखळून वाहू लागले आहेत. कांद्याच्या रोपांना थोडा फटका बसलाय, पण अजून पाऊस सातत्याने आला तर रब्बी हंगामही चांगला होईल, अशी आशा शेतकरी कर्जमुक्ती अभियानचे संयोजक भागवतराव सोनवणे सांगतात. रहाडी, खरवंडी, देवदरी, कोळंब खुर्द, कोळंब बुद्रुक, भारम, वाघाळे आणि आडसुरेगाव या पाटपाण्याची कोणतीही सोय नसलेल्या गावांना वरुणराजाची बरसात लाभली आहे. गावोगावी ओढे नाले खळखळून वाहू लागल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. येवला तालुक्याच्या उत्तर पूर्व भागात वरुणराजाच्या कृपेनं खरीप हंगाम वाचण्याची आशा बळावली आहे. पुढील काही दिवस पाऊस असाच दमदार बरसला तर शेतकऱ्यांचा रब्बी हंगामही समाधानकारक होईल. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Yeola.